नमस्कार. थंडीपासून परिवाराचे व स्वतःचे संरक्षण कसे करावे असे प्रत्येक आईला वाटत असते, कारण थंडीत आपल्याला सर्दी, खोकला, सांधेदुखी, त्वचा कोरडी होणे हे व असे अनेक प्रॉब्लेम्स येतात. त्यावर आज आपण रामबाण उपाय बघूया. हे सकाळी एक कप पिल्याने तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल, उत्साही वाटेल, खूप बरे वाटेल. त्यासाठी सात ते आठ खारीक, ह्यात कॅल्शियम, आयर्न व इतर मिनरल्स खूप मोठ्या प्रमाणात असतात. सात ते आठ बदाम, हेही प्रोटीन्स व मिनरल्सने भरपूर असतात. हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बदाम व खारीक स्वच्छ धुवून घेतले आहेत. ह्यात पाणी ओतूया. झाकण ठेवून रात्रभर भिजत घालूया. तुम्हाला वेळ नसेल तर दोन तास भिजत घातले तरीही चालेल. रात्रभर भिजवल्यामुळे खारीक व बदाम छान भिजले आहेत. खारकेचे देठ काढून टाकूया. ह्याच्या आतील बिया काढून टाकूया. इथे आपण खारीक घेतले आहेत, पण तुम्हाला खजूर घ्यायची असेल तर ती घेऊ शकता. सर्व खारकांच्या बिया व देठे काढून टाकले आहेत. एका खारकेचे पाच ते सहा तुकडे करूया. सर्व खारकांचे बारीक तुकडे केले आहेत. मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली खारीक, बदाम, थोडेसे पाणी बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. एका पातेल्यात दोन कप गाईचे दूध उकळी आणूया. दुधामध्ये कॅल्शियम, मिनरल्स व विटामिन्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे दुधाला संपूर्ण आहार म्हणतात. इथे आपल्याला कमी फॅट्स असलेले दूध घ्यायचे आहे. त्यामुळे जर तुम्ही म्हशीचे किंवा फॅट्स असलेले दूध घेतले तर त्यावरील साय काढून ठेवावी. उकळी आली आहे. त्यात वाटलेले मिश्रण, चिमूटभर सुंठ पावडर, दालचिनीची पावडर चिमूटभर, ह्याने दुधाला खूप भारी चव येते. हळद पाव छोटा चमचा, थोडीशी खडीसाखर. खारीक घातल्यामुळे दूध थोडेसे गोड होतेच, त्यामुळे खडीसाखर नाही घातली तरीही चालेल. खडीसाखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थंडीमध्ये असे हळदीचे दूध पिल्यावर सर्दी खोकला बरा होतो. मुलांना दूध आवडत नाही, पण असे दूध बनवले तर त्यांनाही आवडेल. हे दूध घरातील सर्वांनाच द्यावे, कारण हे थंडीतील सर्व छोट्या छोट्या तक्रारींवर उत्तम उपाय आहे. आजारी व्यक्तीलाही असे गरम गरम दूध द्यावे, त्यांनाही आराम वाटेल. हे सर्व पाच मिनिटे उकळून घेऊया. इथे आपल्याला दूध आटवायचे नाही, फक्त सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहेत. थंडीमध्ये असे गरम गरम दूध पिल्याने थंडी वाजत नाही. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल, सर्दी खोकला असेल तर त्यांना हे असे दूध गरम गरम प्यायला द्यावे. त्यांना खूप बरे वाटेल, अशक्तपणा जाणवणार नाही. हे व्यवस्थित उकळले आहे. शेवटी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर. सांधेदुखी, केस गळती, त्वचा कोरडी होणे, रक्ताची कमतरता ह्या समस्याही ह्या दुधाने दूर होतात. सर्वांनाच थंडीत असे गरम गरम काहीतरी प्यावेसे वाटते, त्यासाठी हे दूध नक्की बनवा. गरम गरम पौष्टिक दूध तयार आहे. असे दूध बनवून तुमचे व तुमच्या फॅमिलीचे थंडीपासून संरक्षण करा. सर्व जगभर हळद ह्या सुपरफूडचे महत्त्व समजले आहे, त्यामुळे हळदीचा वापर जगभर दररोजच्या आहारात केला जात आहे. हळदीमुळे शरीरातील विषारी पदार्थ निघून जातात, शरीराच्या आतील सूज बरी होते, शरीर रिकवर होते. ह्या हळदीच्या दुधात आपण सुंठ पावडर, दालचिनी पावडर व वेलची पावडर घातल्याने ह्याचाही शरीराला खूपच फायदा होतो. तयार आहे थंडीत पिण्यासाठी हळदीचे पौष्टिक दूध. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.